हाय फ्रेंड्स, Kitchen Katta या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय मस्त झणझणीत अशी लसूण चटणी. त्यासाठी मी इथे तवा घेतला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेतले आहेत. आपण शेंगदाणे लो फ्लेमवरती खरपूस शेंगदाणे भाजून घेऊयात. तर ह्यामध्ये आपण लसूण घालणार आहोत. इथे मी गावठी लसूण घेतला आहे, तो बारीक आहे त्यामुळे मी इथे क्वांटिटी जास्त घेतली आहे. तुम्ही जर जाड लसूण घेत असाल तर क्वांटिटी थोडी कमी घेतली तरी चालेल. इथे मी लसणाची सालं काढलेली नाही आहेत, ॲज it is लसूण घेतलेला आहे. लसूणसुद्धा लो फ्लेमवरती छान भाजून घेतला आहे. त्यामध्ये आपण सुकं खोबरं घालणार आहोत. सुकं खोबरं मी इथे खिसून घेतलेलं आहे. पाहू शकता लसूण व्यवस्थित भाजून घेतला आहे. इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरंसुद्धा लो फ्लेमवरती छान भाजून घेऊयात. खोबरं पटकन भाजलं जातं, तवा गरम झालेला आहे त्यामुळे पटकन खोबरं भाजून झालेलं आहे. त्यामध्ये मी इथे 3 छोटे चमचे तीळ घालणार आहे. बऱ्याचदा काय होतं, भाजी आवडीची नसते किंवा तोंडी लावण्यासाठी काहीतरी झणझणीत असं हवं असतं, तर अशी ही चटणी तुम्ही बनवून ठेवू शकता. ही चटणी बनवली तर 1 महिना आरामात टिकते. आता छान मी तीळसुद्धा भाजून घेतले आहेत. इथे मी गॅस बंद केला आहे आणि त्यावरती मध्ये आपण बाकीचं साहित्य घालून घेऊयात. अगदी थोडीशी हळद, अगदी थोडासा हिंग आणि लाल तिखट घालतो आहोत. इथे तुम्ही लाल मिरच्यासुद्धा वापरल्या तरीही चालतात. इथे मी 2 चमचे लाल तिखट घातलं आहे. हे कोल्हापुरी लाल तिखट आहे. आता हे छान मिक्स करून घेऊयात. इथे गॅस बंद केलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हे थंड करून घेणार आहोत आपण. व्यवस्थित थंड करून घेऊयात आणि त्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर त्यामध्ये वाटलं तरी चालेल. मिक्सर आपण पल्स मोडवरती ठेवणार आहोत, म्हणजेच कंटिन्यू आपण मिक्सर चालवायचं नाही आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे ही चटणी वाटून घेतली आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि अजून एकदा आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जर कंटिन्यू तुम्ही मिक्सर चालू ठेवलं तर चटणीला तेल सुटू शकतं. हे अशा प्रकारे मी चटणी वाटून घेतली आहे. चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेते. पाहू शकता चटणीचं टेक्स्चर किती छान झालेलं आहे, अजिबात तिला तेल सुटलेलं नाही आहे.
ही चटणी आपण डब्यामध्ये भरून 1 महिना आरामात टिकते. जर तुम्हाला जास्त दिवस ठेवायची असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये 2 ते 3 महिनेसुद्धा ठेवू शकता. ही चटणी आपण वडापावसोबतसुद्धा खाऊ शकतो. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.